घोषित होतो श्रावणी आठवणीमित्त अजित कलाचा भव्य दिव्य असं आणि या मैदानातील आठ नंबरचा मानकरी ठरला आठवा क्रमांक पटकवला तास क्रमांक एक व गावली गाडी दरबारात प्रसन्न सचिनाबा भोंडवे रावे यांचा लक्षाने अर्जुन ग्रुप चाळवे बुलढाणा यांचा भागी या गाडीचा आठवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली धर्मराज प्रसन्न सचिन आप्पा भोंडवे रावेत यांचा लक्षा आणि त्याच्याबरोबर अर्जुन ग्रुप सावली बुलढाणा यांचा भागीडॉन लक्ष आणि भागीडॉन आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी सातवा क्रमांक भटकवला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवर या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली जय हनुमान प्रसन ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर पैलवान साईनाथ रघुनाथ भवार उमरे यांचा उबत, पाक्रेया। पाक्रेया या ठिकाणी चित्रा पाल आणि त्याच्यासोबत शिवम डरी फार्म धैगावकरांच्या पाखऱ्या पाखऱ्या आणि चित्र्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहा नंबरचा मान भडकवला आज क्रमांक तीन वर दौरली गाडी जे हनुमान तरुण मंडळ साबरेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकला सुंदर असे गाडी पाली कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजितचे जगदाय मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पाल आणि त्याच्याबरोबर वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मोहसे यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहला भोळा शंकर आणि पिस्तूल आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी पाच नंबरचा मान भडकावला नंबर आज क्रमांक आठ वर धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न पैलाव तानाजी काका कामरे वायर राहुल ग्रुप होळकरवाडी पुणे या गाडीचा पाचवा क्रमांक राहा सुंदर अशी गाडी पाहली नाथ प्रसन्न पलवान तानाजी काका कामरे वाय होळकरवाडी पुणेकरांचा रावल्या पळाला आणि त्याच्याबरोबर कैलास तसिले कर्जत निसर्ग हॉटेल तहसील कर्जत आणि अनिल डोंबाले यांचा या ठिकाणी शिव पळाला शिव आणि रावल्या आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवा निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य ओपनच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक भटकावला आज क्रमांक चार वर धावलेली गाडी ना साहेब शेठ पांढरे शुभम शेठ धर्शिले यांचा फौजी आणि फौजी ग्रुप पुनावळे आणि अर्जुन ग्रुप सावळीकरांचा बुलढाणा एक्सप्रेस काशी या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली सचिन शेठ पांढरे शुभम शेठ धर्शिले आणि फौजी ग्रुप पुनावळीकरांचा फौजी आणि त्याच्याबरोबर पाहला अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा काशी काशी आणि फौजी आजच्या आज या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तीन नंबरचा मान भडकावला आज क्रमांक सात वर धावलेली गाडी हरे सौरभ भैया गजानन सावंत वागळवाडी कुमारी स्वरा विकास गायकवाड पूल या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहली अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गिरे कात्रपगाव बदलापूर वसंतराव गिरे कात्रपगाव बदलापूर यांचा या ठिकाणी पाखड्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजे पुलकरांचा लखन लखन आणि पाखर्या आजच्या या भव्य आणि देवी पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली परंतु शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला दोन नंबरचा मानकरी ढरला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी रसन श्री सोमेश्वर प्रसन्न स्वप्निल राजे दीपक शेठ साखरे मुरुम बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांक महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्निल राजे दीपक सेठ साखरे मुरुम शिरसाठ वाडीकरांचा सुंदर पाहला आणि त्याच्याबरोबर चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पू सेठ अलगुडे राजगड वेल्ला यांचा या ठिकाणी रुद्रा पाहला रुद्रा आणि सुंदर आजच्या या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं शिस्तबद्ध मैदान ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्शवत मैदान संपन्न झालं श्रावणी यात्रेनिमित्त भव्य मानाचे पश्चिम गाडी शर्यत केसरी सन दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी श्रुतिका सुदाम शेठ पवार कडाव कर्जत रायगड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बैलगाडी शर्यत आणि तो पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून दिला तास क्रमांक सुंदर गाडी पळाली आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी झाली आई तुंग माता गोपीनाथ सेठ तुंगे आराध्या इश आराध्या इशिदा दत्ता मोहिते यांचा या ठिकाणी गोविंदा पाला आणि त्याच्याबरोबर प्रकाश पवार वसंत भाऊ चव्हाण जालना यांचा बडा पॅकेट छोटा पॅकेट बडा धमाका सिंगम पाला सिंगम आणि गोविंदा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले आप्पा ड्रायव्हर कारुण खराणे विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद